स्त्रीशक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर. घरातल्या बिकट परिस्थितीशी तोंड देत त्याने खचून न जाता पतीच्या निधनानंतरही मुलाचा उच्च शिक्षणाचं स्वप्न उराशी बाळगत आणि स्वतःला सिद्ध करण्याची तळमळ जपत सोलापूर जिल्ह्याच्या पहिल्या महिला रिक्षाचालक शोभाताई आहेत आजच्या आपल्या नवदुर्गांपैकी एक. तर त्यांचा हा प्रवास कसा होता हा त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि भेटूया शोभाताई यांना. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. BR news प्रस्तुत तिचा सन्मान या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आणि आपणा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. देवीची अनेक रूपं आपण गेली 4-5 दिवस पाहतच आहोत आणि याच रूपांमध्ये एक असं आहे की आता महिला आघाडी म्हणजे महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कार्यरत नाहीत असं नाही आहे. आपण पाहतो की अगदी IT क्षेत्रापासून प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते खाद्यसंस्कृती असू दे किंवा हॉटेल व्यवसाय असू दे किंवा कुठलाही व्यवसाय, अगदी हवाई विमानामध्ये सुद्धा हवाई सुंदरी म्हणून महिला तिथे कार्यरत आहेत, राजकारणामध्ये महिला आहेत, अशा अनेक क्षेत्रामध्ये महिलांना आपण कार्यरत पाहतो. अगदी त्यांच्या प्रत्येक गोष्ट त्यांनी ओतलेली आहे, जीव ओतून त्या काम करत आहेत. पण खूप कमी प्रमाणात असं पाहण्यात येतं की कुठलीही महिला म्हणजे रिक्षा चालवताना आपण आजतागायत म्हणजे पाहण्यात येत नाही. कारण तो एक असा आहे की ते क्षेत्र फक्त पुरुषांचं आहे, ही एक आपली गैरसमज आहे म्हणजे थोडक्यात. पण सोलापूर शहरामध्ये अशा एक आपल्या ताई आहेत ज्या स्वतःचं म्हणजे कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आणि स्वतःच्या कुटुंबाला मदतीचा हातभार लावण्यासाठी सोलापूरमध्ये रिक्षा चालवत आहेत आणि खूप छान पद्धतीने प्रवाशांना चांगली सेवा देत आहेत, तत्परतेने त्यांच्या वेळेला त्या धावून जातात. तर अशाच ताईंशी आपण आज मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर भेटूयात शोभाताईंना. नमस्कार शोभाताई, आमच्या कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम मला प्रेक्षकांना तुमची ओळख करून देऊया आपण. तर तुमचं नाव आणि तुमच्या कुटुंबाची माहिती आपण.
माझं नाव शोभा घंटे आहे. मी सोलापुरातली पहिली महिला रिक्षा चालक आहे. मला एक 13 वर्षाचा मुलगा आहे. तो आत्ता इयत्ता 8वीमध्ये शिक्षण घेतोय. माझ्या मिस्टरांचं 1-1.5 वर्ष झालं मॅडम निधन झालं आहे. आम्ही घरात दोघं असतो.
बरं बरं. दुसरं म्हणजे असा एक आहे, म्हणजे कुतूहल आहे आम्हाला की तुम्ही रिक्षा हा म्हणजे व्यवसाय म्हणून कसा काय स्वीकारला? म्हणजे शक्यतो महिला अगदी म्हणतात गाडी चालवताना सुद्धा विचार करतात, तर मग रिक्षासारख्या वाहनाला चालवण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन कोणी दिलं?
माझ्या डोक्यात असं काहीतरी वेगळं करायची एक इच्छाच होती. त्याच्यामुळं मी पूर्वी हस्तकला वस्तूच्या मी बनवत होते घरी उलनचे. मग त्याच्यानंतर पेपर बॅगचं ट्रेनिंग घेतलं, तरी पण समाधान नाही.
बरं.
होमगार्ड आहे तरी समाधान नाही. काहीतरी वेगळं करण्याची जिद्द होती. मला खरं तर पोलीस भरती व्हायची होती, पण हाईट नसल्यामुळं मला लेखी दिलं गेलं की उंची अपात्र.
बरं. उंची कमी. हां.
मग त्याच्यामुळं मी होमगार्ड जॉईन केलं आहे आणि तरीसुद्धा समाधान नव्हतं.
बरं.
मग काय करायचं, एक वेगळं काहीतरी पाहिजे असं मनाला वाटत होतं. मग मला मार्कंडे सोशल फाउंडेशन कुचन प्रशालाजवळ आनंद बिरू सर आणि बिरू मॅडम यांच्या माध्यमातून महिलांसाठी एक 8 दिवसाचं मोफत ट्रेनिंग होतं.
हो, हो.
मग ते मला दुसऱ्या दिवशी कळलं मॅडम, पेपरात आल्यानंतर कळलं मला.
हां, बरं.
मग मी दुसऱ्या दिवशी तिथं जाऊन चौकशी वगैरे केल्या. मग घेतलं त्यांनी माझं नाव वगैरे. पण इतर महिला ज्या आहेत की मॅडम, ही पहिल्या दिवसापासून आली नाही, आपण हिला दुसऱ्या बॅचला घेऊ वगैरे, आमच्या म्हणजे आम्हाला जे ट्रेनिंग देतं त्यात ह्याला नको असं बोलत होत्या.
हां, हां. बरं, बरं.
मग मी अक्षरशः कुचन प्रशालेच्या ग्राउंडवरती मॅडम असं गेटला बसायची आणि त्यांना बघणार. मग ते नोरा मॅडम म्हणून एक होत्या आपल्या, त्यांच्या अंडर ते चालत होतं.
हं, हं, हं.
मग मी त्यांना रिक्वेस्ट केलं, मॅडम मला पेपरात आल्यावरच कळणार ना, मला थोडी असं म्हणजे पहिला माहीत पडलं आहे.
हो, हो.
मग ते मॅडम म्हणले ठीक आहे, पण तुम्ही दुसऱ्या बॅचला जावा ना, काय फरक पडायला तुम्हाला. मी म्हटलं मग सगळ्यांचं झाल्यावर मला निदान एक चक्कर तरी द्या.
हां.
मग ते म्हणले तसं त्या ड्रायव्हरांना तुम्ही विचारू शकता. मग मी त्या अंबादास ताटेकोंडा म्हणून मला रिक्षागुरू भेटले मॅडम तिथं.
बरं.
मग मी त्यांना रिक्वेस्ट केले, तर त्यांनी म्हणले ठीक आहे. मी सगळ्यांचं होस तर अगदी बघत बसत होते मॅडम गेटजवळ. सगळ्यांचे झाले ते उतरून निघाल्या की मग एकलव्यासारखं झालं.
म्हणजे थोडक्यात एकलव्यासारखं झालं ना.
आणि दुसरी गोष्ट, मला त्या रिक्षा अंकलनी खूप मदत केली मॅडम. जेव्हा त्यांचे इतर वर्ध्या असतात ना, त्यावेळेस मी त्यांना रिक्वेस्ट केली, सर मला तर तिथं ॲडजस्ट होऊ शकत नाही आहे, मग तुम्ही असं नाही का करू शकत मला बाहेर तुमची रिक्षा वगैरे. मग त्यांच्या वर्ध्यास मी स्वतः म्हणजे फ्रीली मारलेत मॅडम.
बरं.
आणि 8व्या दिवशी सरांनी सगळ्यांच्या वेळेस त्यांनी ब्रेक घेऊन बसत होते, मग माझ्या वेळेस 8व्या दिवशीच त्यांनी मला ब्रेकसुद्धा दिला.
बरं.
पूर्ण गाडी स्वतः सर मागं बसले. मग ते इतर महिलांना अहवालामध्ये सांगतातच की मॅडम आपल्या आता म्हणजे प्रोसिजर कुठपर्यंत गेली, कोण किती कसं काय.
हो, हो, हो.
तर सरांनी अगदी विश्वासाने सांगितले की आली ही महिलाची एकच गाडी येणार काय रोडवरती. आणि ते मी सार्थ करून दाखवले मॅडम, त्याचा मला अभिमान वाटतोय.
बरं. किती छान. खूप छान, खूप छान. पण मग आता तुम्ही सांगितलं, की तुम्ही हस्तकला आणि बाकीच्या पण कलांमध्ये पारंगत आहात. तर मग आता हे रिक्षा चालवताना तुमच्या त्या सगळ्या गोष्टी मागे पडतात का? म्हणजे त्याचं तुम्हाला खंत वाटते का?
होय मॅडम, वाटते.
बरं.
<laughs>
मग त्यातून तुम्ही म्हणजे मग वेळ मिळेल तसं तुम्ही ते पुढे कंटिन्यू केलेलं आहे का?
हो मॅडम, आता एखाद्या जवळचे म्हणजे आता नाही तूच करून दे असं जे बोलतात ना मॅडम, त्यांच्यासाठी मी वेळ काढते आणि अगदी रात्री 10-11 वाजेपर्यंत बसून एखादे दोन तरी ते करून देत असते.
अच्छा, बरं, बरं.
म्हणजे त्यांचं मन दुखवलं माझ्या हातनं होत नाही मॅडम.
हो, हो.
या व्यवसायामध्ये तुम्ही आहात, आता एवढं अग्रेसर आहात, सोलापूरमधल्या पहिल्या महिला रिक्षा चालक तुम्ही आहात. तर आपण जेव्हा प्रवासी घेतो तर चांगले वाईट असे सगळेच अनुभव आपल्याला येत असतात, तर तुमचा अनुभव कसा आहे?
त्या बाबतीत मी खूपच लकी आहे मॅडम, कारण सोलापूरकरांनी माझं एवढं कौतुक केलं आहे. अगदी जेंट्स पण बसतात, काय होतं आम्हाला बसायला लाज वाटेल <laughs> आणि खरंच बरं का लय भारी केला असं म्हणतात मॅडम. मला ते एक भावांसारखं एक थाप मारल्यासारखं मला ते खूप प्रोत्साहन वाटतं.
हां. आणि मग हा जो वेळ तुमचा जातो, म्हणजे तुम्ही दिवसभर साधारण तुम्ही रोडवरती रिक्षा चालवत असाल, मग मुलाची शाळा आणि ते सगळं कसं म्हणजे मॅनेज करता?
थोडं सकाळी लवकर उठावं लागतं मॅडम, ताऱ्यावरची कसरत आहे. हां, आणि मुलाला शाळेत सोडेपर्यंत तो माझ्यासोबतच असतो. शाळेच्या टायमात त्याला शाळेत सोडते, परत मी माझं रुटीन चालू ठेवते. मग दुपारी जेवायला गेल्यावर एखादं राहिलेलं धुणं किंवा भांडी एक होतं मॅडम कुठलं तरी.
बरं. मग आता सध्या सोलापूरमध्ये ज्या काही रिक्षा चालतात, म्हणजे आता आम्ही प्रवास करतो रिक्षाने, तर आपण पाहतो की पुण्यासारख्या शहरांमध्ये किंवा पुण्या-मुंबईमध्ये मीटरवरती रिक्षा आहेत, पण आपल्या सोलापूरमध्ये आणखी नाही आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की ती म्हणजे ती सवलत आता यायला पाहिजे सोलापूरमध्ये? म्हणजे बरेचसे रिक्षाचालक आपण म्हणतो की वाटेल तसे आवाचे सव्वा पैसे सांगितले जातात आणि असं, तर मग ते यायला हवं आहे की नको आहे तुमच्या दृष्टीने काय?
यायला पाहिजेल मॅडम, मीटर यायलाच पाहिजेल आहे. त्यात ग्राहकांचं पण म्हणजे व्यवस्थित होतं आहे. आणि जे इतर आता रिक्षा आहेत बघा, सोलापूरला भरपूर रिक्षा आहेत मॅडम, त्याच्यामुळं कसं आता समोरच्यानी जरी 20 रुपये म्हणजे एक 50 रुपयाचं भाडं सांगितलं, दुसरा 40ला पण घेऊन जायला तयार असतं.
हो, हो. हो.
त्याच्यामुळं कुणीही पोट भरून जेवू शकत नाही, कोणाचंही घरपरपंच व्यवस्थित चालू शकत नाही. ज्याला लागले लॉटरीला त्याला लागले असं आहे.
हो.
मग ते मीटर असेल ना मॅडम कंपल्सरी होतं, आपल्याला माहिती पडतं ग्राहकांना की ते एवढं अंतर गेले की आपल्याला एवढे पैसे द्यावाच लागणार आहेत.
नक्की, हां, द्यावे लागणार.
मग असं सगळ्यांचंच व्यवस्थित चालेल मॅडम.
बरोबर. मग तुम्ही फक्त सोलापूर शहरापुरतं मर्यादित आहात का आजूबाजूला बाहेर, म्हणजे साधारण अक्कलकोट म्हणा किंवा असं कुठल्या भागात तुम्ही गेलात का कधी?
जाते मॅडम, अक्कलकोटला जाते, तडवळला जाते, केगावला जाते, म्हणजे असं बाहेर पण जाते.
अच्छा. आणि तो अनुभव कसा आहे तुमचा?
अगदी खूप छान आहे मॅडम. रोडवरती पण भेटले ना असे करतात, मला खूप गर्व वाटतं असं.
अच्छा. आणि तुमच्या मुलाची कशी प्रतिक्रिया असते त्या बाबतीत?
मुलाला शाळेत घ्यायला गेल्यावरती मॅडम 2-4 मित्रांना थांबणार त्यांनी, ए चला रे रिक्षा आली म्हणणार, सगळ्यांना घेऊन येता येता ड्रॉप करत येणार मॅडम फ्रीमध्ये.
बरं, बरं, बरं. छान. म्हणजे तो खूप कौतुक आहे खरं तर आम्हाला पण, कारण प्रत्येक लोको पायलट असू दे किंवा कोणी असू दे, महिला जेव्हा एक महिला अग्रेसर होऊन वेगळं काही करू पाहते तेव्हा नक्कीच कौतुक होतं. स्त्रीचा सन्मान होणं हे तर आता आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहेच आहे. तर आणखी मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारावासा वाटतो की हल्लीची पिढी म्हणजे आता की मोठ्या-मोठ्या क्षेत्रामध्ये जाण्याकडे ओढा आहे, नाही असं नाही, पण म्हणजे अशा छोट्या ह्याच्यातून सुद्धा आपण म्हणजे ज्यांचं शिक्षण झालेलं नाही आहे, ज्या मुलींचं, तर मुलींना मी खास कर तुम्हाला प्रश्न विचारू इच्छिते की ज्या मुलींचं शिक्षण झालं नाही आहे पण त्यांना काही करायचं पण नसतं, त्या घरात असतात किंवा मग लग्न करून पुढचं त्यांचं सगळं चालू होतं, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की आज तुमच्या अनुभवावरून त्यांनी काय घ्यावं?
त्यांनी महिला आहे म्हणून स्वतःला कमी लेखू नये. प्रत्येक क्षेत्रात आपल्याला स्कोप आहे, त्याचा त्यांनी चांगलाच उपयोग करून घ्यावा.
बरं. आणि या ह्याच्यामध्ये त्यांना पुढे स्कोप आहे का? आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे तुम्ही काय मार्गदर्शन कराल की कारण रिक्षा नुसतं चालवणं, मग ती स्वतःची असणं किंवा कोणाची तरी भाड्याने चालवणं किंवा पुढचं सगळं म्हणजे तुम्हाला त्याचं परवाना मिळणं, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही कसं मार्गदर्शन कराल त्यांना?
आपल्या संभाजी आरमार संघटना आहे मॅडम, मग तिथं तुम्हाला जर म्हणजे लायसन असेल किंवा इतर गोष्टी असेल RTOच्या, तिथून तुम्हाला अगदी सहकार्य करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी खचून नाही जायला पाहिजे मॅडम. कुठला तरी एक आपल्याला करायचं आहे हे त्यांच्या मनात जिद्द असायला पाहिजे मुळात तरी, त्यात त्यांनी नक्की पुढं यशस्वी वाटचाल करू शकतात मॅडम.
बरं, बरं, बरं. छान वाटलं ताई आत्ता तुमच्याशी गप्पा मारून आणि एक वेगळा अनुभव म्हणजे बऱ्याचदा आमच्या गप्पा होतात डॉक्टर, वकील अशा सगळ्यांशी होतात, पण आज तुमचा एवढा मोठा सन्मान आहे की तुम्ही सोलापूर शहरातल्या पहिल्या महिला रिक्षाचालक आहात आणि त्यांच्याशी आज आम्हाला मनमोकळा संवाद साधायला मिळाला आणि तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमामध्ये आलात, त्याबद्दल BR न्यूजतर्फे मी तुमचे मनपूर्वक आभार मानते.
नवरात्रीचं हे संयोग साधून BR चॅनलनी मला इथं बोलण्याची संधी दिली आणि सोलापूरकरांच्या ज्या कानाकोपऱ्यापर्यंत मी अजून पोहोचलेली नाही आहे तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत केली, त्यामुळे मी BR news चॅनलची पण खूप खूप आभारी आहे.
आज आपण शोभाताईंना भेटलो, त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की एक महिला जर विचार केला तर ती कुठलंही कार्य अगदी ह्याने पार पाडू शकते. तर त्यांचाच एक आदर्श घेऊन आपणही त्यांच्याकडून एक प्रेरणा घेऊया आणि आजच्या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एकदा नवशक्ती बरोबर गप्पा मारण्यासाठी भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
स्त्रीशक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.